उपस्थित आमच्या घराण्यावर प्रेम करणारे बंधू वहिनी, माझ्या नातीसारख्या पोरी, विश्वामध्ये परिवर्तन हे ठरलेलं होतं आणि मला वाटतं या परिवर्तनामध्ये गुलाब शेठ, बाजीराव शेठ, कोणाचंही नाव घेऊ, बाळासाहेब, शरद लेंडे, माझ्या वयात या राजकारणामध्ये कुणी आता आहे असं काही नाहीये. माईकवर आणि स्टेजवर बोलत जी खोटी खोटी माहिती देतात, सांगतात सगळ्यांना वळायला वयाच्या संदर्भात मी आणि हो का नाही? झेंडा बदली करा, परत झेंडा बदली करा, सगळं पाहायला मी आमचे राम डॉक्टर असते, काका बरे आहेत ना? काका काका माझा एक परत उडी झाला. मी काय भाषण बिषण काय करणार नाही असं नाही. मला एकच सांगायचं, परिवर्तन हे ठरलेलं आहे. परिवर्तनाप्रमाणे आपल्याला सगळ्या माणसांना त्याच्यात बदल करून घ्यायला लागतो. नक्कीच राजकारण करणार असेल, गरीब दुबळ्यांची सेवा करायची असेल, कोणत्याही प्रकारचा आकस किंवा अभिलाषा न ठेवता ज्यावेळेला खऱ्या अर्थानं हे आमदार वल्लभ बेनके नव्हता आमदार हो. ते खासदार बिदार कोण होते? नानाजी बेनके होते. मी तुम्हाला सांगतो, तात्पर्य असं आहे वाणीचं आहे की स्वेच्छेनं ज्या वेळेला आपण आपल्या हातामध्ये कार्य घेतो आणि ते स्वेच्छेने आपण करतो आणि त्याला जो सक्सेस मिळतो त्याच्या इतका आनंद कुठे नाही. मी आज या पोरांना इंग्लिश मीडियम मध्ये टाकण्यासाठी ज्यावेळेला आता असू दे, आपण असू दे, अमित असू दे, मी अक्षरशः रडलो. अरे मी पैसे नव्हतो, मी बारीक पोरगा होतो. एवढी एवढी पिल्लं त्याला धरून याच्याकडे इंग्लिश मीडियम मध्ये टाकतो. नवीन आणखी गोष्ट सांगतो आमदार साहेब तुम्हाला, माझ्या गाडीमध्ये माझी ती दोन नात, एक नात होतो. ती ऑलवेज टॉकिंग इन इंग्लिश, त्याला मला काही कळत नाही, मला संगणकाचं काय कळत नाही, नवीन येतंय कळत नाही. अरे मी मराठी माणूस आहे, मराठी बोलतच नाही. बाबा मला मराठी चांगलं बोलता येत. हे संस्कार परिवर्तनाचा तो भाग आहे, हे मी तुम्हाला जे सांगत होतो ते अशा पद्धतीने सांगतोय की हे सगळ्या गोष्टी आहे ना, आपण आपले संस्कार, आपला जिव्हाळा आपण ते विसरू नये. आणि जो जगला आणि मी माझ्या आयुष्यामध्ये इतका आनंदी आहे की खऱ्या अर्थाने त्या वल्लभ होते आम्ही कोणी विचार आपल्याला ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्यावेळेला त्याला नेता म्हणून जेव्हा सर्वसामान्य माणसाच्या सेवेचा आपण ध्यास घेतो त्याचे एक आनंद बनतो. परिवर्तनाचे स्टील तुषार साहेब पटोळा नाही एवढं ड्रायव्हर. तात्पर्य सांगायचं माझा एकच आहे, परिवर्तनामध्ये सामील होऊन जसं असेल तसं जगणं आणि वागणं हे सर्वात महत्वाचा भाग असतो. आणि मी आता अतिशय आनंदी आहे. मानवी जीवनाचा प्रवास करत असताना मला खंत नाही, खत नाही, काय नाही. माझी सगळी पोरं आणि प्रजा चांगली निघाली. मी परमेश्वर पांडुरंगाचा आभार मानतो. राजकारण मी काही तुम्हाला काही सांगत नाही. प्रसंग माझ्याकडे नारायण.
मिनिटा मिनिटाला, पावला पावला गेला, काढून गेलं. इथे तिथं बसते, पाठून तिथं बसते आणि पुन्हा पुन्हा किती हकीकत सांगतात, आपण सगळे कंटाळलेला आहात. मला काय पाहिलं ना, किती कोण कुणी किती कोण आहे याला किती अधिक काही न बोलता आजच्या ह्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने आपला घराण्यात, तालुक्यात जनतेचा नावलौकिक वाढावं अशी आपल्याला धन्यवाद.